Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. चला तर मग मी सुरू करते हसवणूकमधील kahi up kahi डाउन ह्या गोष्टीचा पुढचा भाग. आणि सुरू करण्याअगोदर नेहमीप्रमाणे मी तुम्हाला विनंती करेन, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मोठ्या आगबोटी किंवा विमान ह्यात असा वाहन हलेपर्यंत हात दाबून निरोप देता येत नाही. पाणावलेल्या डोळ्यांपेक्षाही फडफडत्या हातरुमालांच्या हालचालीतल्या उतरत्या लयीतून अधिकाधिक जडावत जाणारे अंतःकरण ओळखता येते. लहान काय आणि मोठा काय, फलाट हा अजबखाना आहे. किती येतात, किती जातात. एकच आगगाडी नेणाऱ्यांना कशासाठी म्हणून नेते? डब्यातली 40-50 माणसे खेटून बसलेली. पण प्रत्येकाची यात्रा स्वतंत्र कारणासाठी. एखाद्या वारीची खास गर्दी सोडा किंवा दसरा दिवाळीचा फुगलेला ट्रॅफिक वजा करा, पण इतर वेळी जर डब्यातली 40 माणसे मोजली तर चाळिसांची 40 कारणे असतील प्रवासाला जायची. विविध हेतूंचे, विविध माणसांचे, विविध वास्तूंचे, वस्तूंचे, नाना गणवेशांचे, हिरव्या तांबड्या सिग्नलांचे, पाण्याच्या सोंडांचे, गार्ड, इंजिनवाले, कोळसेवाले, ticket checker, ticket collector, gangman, pointsman, कॅबिनीतून वाकून पाहणारे ते कॅबिनमन, हमाल आणि खोमचीवाले यांचे, अवेळी येणाऱ्या भिलवडी, ताकारी अशा पुकाऱ्यांचे, पावसात भिजणाऱ्या त्या खांबावरचे स्टेशनाचे नाव ज्यात कुणालाही वाचता येत नाही त्या चौकोनी कंदिलाच्या मिणमिणत्या प्रकाशाचे, लिंबोणीच्या झाडांचे, बेवारशी कुत्र्यांचे, भिकाऱ्यांचे, वाहत्या नळाचे, इंजिनाच्या धुराचे, कसल्याही लोखंडी वासाचे असे हे एक स्वतंत्र विश्व आहे. फलाटात शिरलेला माणूस बाहेर कुणीही असो, तिथे शिरल्यावर एकदम पॅसेंजर होऊन जातो. विशेषतः मधल्या स्टेशनात गाडी धरायचा प्रसंग अवघडच. असला पॅसेंजर आणि अनोळखी खानावळीत शिरणारा इसम यांच्या चेहऱ्यावरची कळा सारखीच असते. ह्या जगातल्या सनदशीर रहिवाशांची परिभाषा आणि चालीरीती मात्र इतरेजनांच्या आकलनापलीकडच्या असतात. 30 डाऊनला सायडिंगला टाकून 90 अप आधी काढली म्हणजे नक्की काय झाले ते फक्त लोहमार्गी लोकच जाणू शकतात. गाड्या कशा चालतात हे एक वेळ एखाद्या पुस्तकातून वाचून समजू शकेल, पण आनंदात चाललेली गाडी उगीचच एखाद्या अडवळणी स्टेशनापासून 2-4 मैल अलीकडे रुसल्यासारखी का थांबते हे कळणे अशक्य आहे. बरे, आपली गाडी बाजूला टाकून नेहमी दुसऱ्या गाड्याच का धडधडत पुढे नेतात? लेट झालेल्या गाडीतच आपण आणि पुढे काढलेल्या गाडीत आपण कधीही नाही असे का? राईट टाईम पोचणाऱ्या गाड्या लोकांनाच कशा मिळतात? पारसिकांच्या बोगद्यासाठी लावलेले दिवे पुण्याच्या फलाटाला गाडी लागली तरी का काढत नाहीत? कुठल्याच बोगद्यात दिवे न लावायचे दिवस कुठले हे इंजिनियर ड्रायव्हर लोकांनी स्वतःच्या बायकांपासूनही लपवून ठेवलेले रहस्य आहे. फर्स्ट क्लासमधल्या डब्यातला एखादा तरी पंखा केवळ बटण ओढून फिरणारा नसून बोट घालून फिरल्यावरच घुमणाऱ्यातला का असावा? शिवाय त्याने खडखडतच का फिरले पाहिजे? त्याची बटणे गुप्त जागी का लावली पाहिजेत? सहज दिसतील अशा ठिकाणी ती लावली तर नक्की काय बिघडेल?
फॅन अशी अक्षरे लिहिलेल्या जागेचे काप जाऊन नुसती भोकेच का उरतात? ही सगळी कोडी रेल कर्मचाऱ्यांनाच उलगडता येतील. डब्यातल्या एखाद्या तरी दिव्याचे काचेरी टोपण जागेवरून सुटून लडलडत ठेवल्याखेरीज मुसाफिरांना प्रवासाची आठवण राहणार नाही अशी या दुनियेतल्या लोकांची धारणा असावी. छातीवर ठोके मारून तपासणारा डॉक्टर आणि चाकावर लांब दांडीच्या हातोड्याचे ठोके घालणारा पोर्टर ह्यांच्यात विलक्षण साम्य आहे. माणसांप्रमाणे डबा शीक झाल्याचे त्याला कसे कळते? डॉक्टर लोकही जिवंतपणीच रोग्याची छाती का पिटतात ते तरी मला कुठे ठाऊक आहे? छे, ह्या जगात अज्ञान किती अपार आहे. एका माणसाने एकुलत्या एका आयुष्यात किती वेळा रोज नव्याने संपादन केलेल्या या अज्ञानात डोके घालायचे? साध्या गोष्टी, पण किती खोल अज्ञानाने वेढलेल्या आहेत. मौज वाटते. खडखडता पंखा, बल्ब किंवा टोपणाची रिंग अडकवलेला तो क्षीण दिवा. पाखाना नामक जागेतली सनातन पाणीटंचाई. या संबंधातल्या तक्रारी मिटवणारे अधिकारी हे नेहमीच पुढल्या स्टेशनावर का असावेत? पुढल्या हा शब्द आज रोख उद्या उधार मधल्या उद्यासारखा कधीही न उजाडणारा आहे. ते पुढले स्टेशन येतच नसते. कारण तिथे संबंधित अधिकारी गाठला तरी पुढल्या स्टेशनावर सर्व काही व्यवस्थित होईल हेच तो सांगतो. रेल्वे अधिकारी म्हणजे पोर्टरसाहेबांपासून थेट स्टेशन मास्तरांपर्यंत कुणीही कुठल्याही गोष्टीबद्दल उतारूंना निराश करीत नाहीत. पाणी संपलंय हो मास्तर. पुढल्या स्टेशनात भरतील. गाडी 2 तास लेट झाली नाही? पुढल्या स्टेशनात मेकअप करील. मास्तर, खिडकी वर नाही जात. पुढल्या स्टेशनवर सांगा, होऊन जाईल दुरुस्त. मग ते पुढले स्टेशन येते. हॉल्ट फारच थोडा असतो. त्यातून फलाटावरच्या त्या 5-10 गणवेशधाऱ्यांकडून पाण्याची व्यवस्था करणारा खिडक्या दुरुस्तवाला नेमका हुडकून काढायला सराईत नजर लागते. फलाटावरच्या गणवेशधारी मंडळीतून आपल्याला हवा असलेला साहेब हुडकून काढायला सराईत नजर लागते. कारण फलाटावर हिंडणारा प्रत्येक रेल्वे कर्मचारी पॅसेंजरांशी आट्यापाट्या खेळायला नेमलेल्या थाटात हुलकावण्या देत असतो. आपण गयावया करून सांगावे, साहेब, टाकीला पाणी नाही. Find out the conductor please. शेवटला प्लीज संतापून म्हटलेला असतो. एकूण मिनिट दीड मिनिट गाडी उभी राहणार, त्यात कंडक्टर कुठे शोधून काढायचा? त्यातून गाडी आणि फलाट यांचे नाते नुकतेच प्रेमात पडलेल्या जीवांसारखे. बिलगले तर कितीतरी बिलगतील ते सांगता येत नाही. नाहीतर क्षणात रुसून एकमेकाला सोडून जातील. नुसता पाण्याचा गडू भरून द्यावा म्हटले तर जमत नाही. आत्ता सुटेल म्हटलेली गाडी अर्धा अर्धा तास थांबते आणि चांगला 15 मिनिटांचा हाल्ट आहे हे आश्वासन घेऊन उतरावे तर गार्ड शिटी फुंकून बावटा हलवायला लागतो. शिवाय हव्या असलेल्या वस्तू खिडकीपाशी न आणण्यात स्टेशनातल्या खुमचीवाल्यांचा हतकंडा. उन्हाळ्यात तहानेने जीव चाललेला असताना 50 वेळा गर्म चायवाला खिडकीशी कावळ्यासारखा कावकाव करीत असतो आणि सोडा लेमनवाला नेमका गायब. गाडी हलल्यावर आपल्या खिडकीजवळ येऊन फक्त सोडा लेमन एवढेच ओरडून जातो. योग्य खिडकीपाशी जायचे नाही अशी जशी या लोकांना शिकवण आहे, तशीच आपल्या ओरडण्याचा अर्थ इतरांना कळू नये असाही त्यांचा शिरस्ता आहे. लेमनचा उच्चार लॅन एवढाच करायचा. गाडीतली बूटपॉलिशवाली पोरेदेखील फक्त स्स एवढेच म्हणतात.
ब्डीय म्हणजे रबडी हे कळायला मथुरेच्या प्लॅटफॉर्मशी परिचय हवा. टँयसांड्या म्हणजे टाइम्स ऑफ इंडिया. चँग्र्या म्हणजे चाय गरम. हे ज्याला कळेल त्याला रेल्वे खूपच घडलेली असली पाहिजे. असल्या सूक्ष्म कर्णधारांना हल्ली फलाटावर मुंबई पणे डेक्कनवी न 5 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरून हा पुकारदेखील कळत असेल. ह्या सूचना ओरडणाऱ्या लोकांची मातृभाषा हुडकून काढणे नाना फडणवीसांनादेखील जमले नसते. वेदातल्या ऋचांची चाल लावून सहस्रशीर्षा पुरुषःसहस्राक्ष म्हटल्यासारखे आघात देत हे लोक बोलतात ते लोकांना कळते हे त्यांना कशामुळे वाटते हे शोधून काढले पाहिजे. 4 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरची गाडी ही अंधेरी लोकल असून ती मुंबई सेंट्रल महालक्ष्मीला अप्पर एल्फिन्स्टन रो येथे दबाब दबाब खट्टरखुंट ललाट पपारा असे ऐकू आले की त्या स्टेशनात ती थांबणार की थांबणार नाही एवढेच फक्त कळत नाही. पूर्वीच्या पंक्तीत यजमानांना संकल्प सोडायला सांगताना भटजींचे पहिले एक दोन शब्द कळायचे. पुढे यजमानांच्या तळव्यावरून पाणी सांडले की भाताची मोत मोडायला हरकत नाही ह्या त्या दृश्यावरून बोध घेता येत असे. त्याप्रमाणे त्या भोंग्यातून आवाज यायला लागला की कुठलीतरी गाडी यायला झाली आहे एवढे एक स्थूलमानाने कळते. पॅसेंजरांची सोय केली हे एक रेल्वेखात्याला नैतिक समाधान. पॅसेंजरांची सोय ह्याविषयी रेल्वेखात्याच्या स्वतंत्र कल्पना आहेत. फलाटावरील शौचकूपाची किल्ली जामदारखान्याची असल्यासारखी स्टेशनमास्तरांकडे मिळेल. नशीब की त्या किल्लीसाठी 5 रुपये अमानत भरून DTTSकडे लेखी अर्ज करावा हे नसते. फलाट ही आधीच घाईगर्दीची जागा. त्यातून एखाद्याला निराळीच घाई लागली की त्याने प्रथम स्टेशनमास्तरांना शोधायला धावायचे. शिवाय ते आडगावचे ठेसण असावे. तिथल्या मास्तराला बावटा हलवण्यापासून तिकिटे देण्यापर्यंतची अनेक कामे. पूर्वी हे मास्तर पार्ट टाईम भिक्षुकीही करत म्हणतात. म्हणजे दोन गाड्या येणाऱ्या जाणाऱ्याच्या मधल्या टाईमात एखादी एकादक्षिणी टाकून यायचे. सावकारांना आंघोळ करून घ्या म्हणावं एवढी सेव्हनअप केली की आलोच असा निरोप सांगून तिकडे तिकीट द्यायला धावणाऱ्या या माणसाकडे किल्ली शोधायला जाईपर्यंत गाडी येते. पण रेल्वेच्या दप्तरी सोय या सदरात शौचकूप आहे आणि किल्लीही आहे. ती किल्ली सर करणे किती बिकट आहे ते फक्त अवघडलेल्या अवस्थेतला पॅसेंजरच जाणे. पिण्याचे थंड पाणी ही दुसरी सोय. त्या गोदरेजच्या कपाटावजा विजेरी थंडकातून ज्या कोणाला खरोखरीच थंड पाणी मिळेल त्याने गंगोदक लाभले म्हणून गडू सीलबंद करून ठेवावा. उतारूंच्या सोयी या खात्यात बसणारा तळ शोकणारे आणि पाठीत उसण भरणारे, शिमिटाचे भर उन्हात तडफडणारे एक बाक असते. ही बाके छपराखाली ठेवली तर माणसे तिथे तळ देऊन बसतील अशी शंका रेल्वेच्या बड्या साहेबांना येत असावी.
उत्तमांगावर सूर्य आणि अधमांगाखाली हे बाक घेऊन बसायची हिंमत करणाऱ्याचे अंगावरचे कातडेदेखील कमावलेले असावे लागते. प्रवासात वाचायलाही काही लागते हे ऐकल्यावर फलाटावर बुक स्टॉल ठेवतात. पण ताजा म्हणून गेल्या आठवड्याच्या साप्ताहिकाचा किंवा 2 दिवसांपूर्वीच्या शिळ्या दैनिकाचा अंक विकायची चलाखी साधलेल्यांनाच हे पुस्तकविक्रेते काम देण्यात येत असावे. योगसाधन, भविष्य आणि जासूसी कहाण्या एवढ्यात प्रवासी वाचनाची भूक भागते. हा शोध ह्या खात्यातल्या ज्या कुण्या महाभागाने लावला तो हयात नसल्यास त्याच्या नावाचा एक स्टॉल काढला पाहिजे. रेल्वे स्टॉलसाठीच म्हणून लिहिणाऱ्या लेखकांचा एक खास वर्ग असावा. मद्रास फाट्यावरच्या एका स्टेशनात मी महर्षी अरविंदांची पुस्तके पाहिल्यावर पाँडिचेरीला बसल्या बसल्या त्यांनी जासूसी कथाही लिहिल्या होत्या हे कळले. मिस्टरी स्टोरीजच्या कपाटात स्टॅनले गार्डनर, अगाथा ख्रिस्ती यांच्या पाठीला पाठ लावून अरविंदबाबूही बसले होते. मिस्टरिझम आणि मिस्ट्री ह्यांची गफलत झाली होती. इकडच्या रुळावरची गाडी तिकडे गेली एवढेच. आडगावातले पानवाले जसे फाय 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 चे रिकामे टीन कपाटात मांडून दुकानाचे स्टँडर्ड वाढवतात किंवा काही सलूनवाले उंची तेले, स्नो वगैरेंच्या रिकाम्या बाटल्या मांडून शो करतात, त्याचप्रमाणे हे रेल्वे बुकस्टॉलवाले राधाकृष्णन, जवाहरलाल नेहरू, अल्डस हक्सले किंवा शेक्सपियरची नाटके वगैरे कपाटातल्या काचेमागे मांडतात. एकदा मी थोड्याशा आगाऊपणाने नेहरूंचे आत्मचरित्र कपाटातून मागितले. सॉरी, खाली शो के लिये है सब. शो के लिये? हां, खाली कव्हर है, अंदर पुराना टाइमटेबल लगाया है. ये देखो साब. म्हणून त्याने एक रमण महर्षीचा फोटो असलेले कव्हरचे पुस्तक दिले. आत अमेरिकी युवती की प्रेमलीला की असेच काहीसे होते. मी माझा शुद्ध हेतू सिद्ध करायला त्याच्याकडून चक्क कागदी बांधणीतली इंग्रजी भगवद्गीता घेतली. फलाटावरची वेटिंग रूम हा तर एक स्वतंत्र विषय आहे. धुंडिराज बोलूनच गेलाय, घटकेच्या वस्तीसाठी आलेल्या मनुष्यप्राण्यांनं ह्या जगात काय घाण करून ठेवली आहे याचं ते एक आटोपशीर उदाहरण आहे. शिवाय जो तो आपल्या ह्यातली घाण करायची जबाबदारी पॅसेंजरांच्यावर सोपवून आपापल्या ह्यात राहायचा वाटा मात्र रेल्वे खात्यातल्या लोकांनी उचलला आहे. वेटिंग रूम ही फर्स्ट आणि सेकंडवाल्यांची मिरास. वरून साहेब वाटणारे हे लोकदेखील अंतर्यामी खास देशी असतात. इतरांना ताटकळत ठेवून स्वतः आरामखुर्चीवर पडून पायाखाली एक एक खुर्ची घेतात. मधल्या गोल टेबलावर बॅगा, होल्डॉल ठेवतात. पुरीभाजीचे कागद टाकतात. एकुलत्या एका बाथरूमचा तासतासभर ताबा घेतात. तक्रार करावी तर स्टेशनमास्तर सदैव घाईत, नाहीतर वैतागलेले. ही मंडळी आपापल्या ह्यात असतात. हा दोष त्यांचा नाही, त्यांच्या अंगावरच्या गणवेशाचा. गणवेश ही गोष्टच तशी आहे. कमरेला बिल्ल्याचा पट्टा आला की पितळी किंवा चांदीच्या बटणाचा कोट चढला की माणूस बदललाच. त्याची भाषा, त्याचा चेहरा, हातवारे सारे काही बदलून जाते. अत्यंत श्रद्धाळू आणि लंबोदर मार्तंड अष्टपुत्रे इतके देशी नाव असलेल्या स्टेशनमास्तराला त्याचा तो सगळा ड्रेस घालून युगे 28 म्हणायला सांगा, येणार नाही. एरवी साध्या धोतरात तोच गृहस्थ व्यंकोबाच्या गिरीला लोळपाटणी घेत जाईल. स्थानमाहात्म्यासारखे वस्त्रमाहात्म्यही आहे. एरवी घरात खांद्यावरच्या सोग्याने बनियनची भोके दडवणारा हवालदार युनिफॉर्म चढवला की गोगलगायीचा विंचू होतो. साधा हुडगी चिकोडी असल्या स्टेशनवरचा ASM कमरेखाली लुंगी असेस्तोवर तुम्हाला आपल्या हाताने इडली खाऊ घालेल. पण एकदा का त्याने तो निळा कोट आणि मास्तराची टोपी चढवली की साध्या "गाडी किती वाजता येते हो?" या सवालास उत्तर देणार नाही. तिथून तो भयंकर बिझी. कारण गाडी आली की त्या सगळ्या गणवेशधाऱ्यांच्या शतपावली करण्याची हुबकी येते. गार्ड स्टेशन मास्तरांपर्यंत येतो. मास्तर इंजिनापाशी जातात. कंडक्टर हातातला कसलातरी चार्ट पाहत सैरावैरा धावतात. पोर्टरदेखील आपल्या दोन फेऱ्या टाकून घेतो. फक्त तिकीट कलेक्टर फाटक धरून असतो. आणि त्यात पुन्हा हमालामागून धावणारे पॅसेंजर. गाडीच्या आगमनाबरोबर फलाटावर अक्षरशः मांडवात उडाल्यासारखी धांदल उडते. त्यात फक्त गर्दीपासून संपूर्ण अलिप्त म्हणजे रेल्वे पोलीस. हा पोलीस दिवाळीतल्या मातीच्या किल्ल्याच्या दारात शोभेचे पोलीस उभे करतात तसा दिसतो. रेल्वे पोलिसाला मी आजवर उंदीरदेखील पकडताना पाहिले नाही. नाही म्हणायला ह्यांचे काही भाऊबंद मुंबईच्या लोकल लाईनवर रूळ ओलांडताना सकाळच्या वेळी चार कारकून-बिरकुनांना कधीतरी पकडताना आढळतात. एरवी फलाटावरचा पोलीस सदैव उद्या पेन्शनीत काढण्याचा हुकूम हाती आल्यासारखा निवृत्त मनाने सारी धावपळ पाहतो. खिसेकापू खिसे कापतात. बिनतिकीटवाले उजळ माथ्याने सटकतात. डब्यात मारामारी ऐन भरात आलेली असते. पण ह्या स्थितप्रज्ञावर काही परिणाम नसतो. आपल्याला मदत हवी आहे का? ह्या सवालाच्या पाटीखाली पोलीस मदतीसाठी उभे राहणार असल्याचे ऐकिवात आहे. अजूनपर्यंत ह्या पाटीखाली मी एकही सजीव माणूस उभा असलेला पाहिला नाही. एखाद्या अडल्या-नडल्या उतारूला पोलीस मदत करतो आहे, म्हातारीच्या गठुड्याला हात देऊन तिचा भार हलका करतो आहे हे दृश्य माझ्या ह्या माय इत्यादी भूमीत पाहायला मी उत्सुक आहे. तर चला तर मग आजचा भाग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया ह्याच गोष्टीतल्या पुढच्या भागात. तोपर्यंत स्टे ट्यून.